नमस्कार मित्रांनो, welcome back to new vlog. तर काल तर जमलं नाही मला Vlog करायला, कारण काल एवढं कारण क्षीरसागर साहेबांना तिकडे गेले होते आझाद मैदानमध्ये, तर काल धंदा पण नव्हता, त्यामुळं मी लवकर पण आलो होतो. तर आज काल लवकर आलो होतो म्हणून आज खूपच लवकर चालू आहे. तर आता वाजलेत बघा साडेसहा, म्हणजे ते आमचं घड्याळ आहे पंधरा मिनिट पुढं, तर ते पंधरा मिनिट पुढं असल्यामुळं वाजलेत आता सव्वा सहा. तर सव्वा सहा वाजले आणि आज नाश्त्याला काय काय तुम्हाला दाखवतो. नाश्त्याला बघा तुम्हाला हे दूध आहे, अंडे आहेत, बॉईल अंडे, आणि थोडं काजू वगैरे पण कशाला दिली मला काय माहित.
मी चपाती नाही आहे ना
थोडं खजूर आहे आणि एक क्रीम रोल आहे हे गोडसाठी.
गोड.
तर आजचा Vlog बघू आपण आज काय होणार आहे, कसं होणार आहे, आणि तुम्हाला पुढं पुढं इथे आझाद मैदानामध्ये काय काय झालेलं आहे तुम्हाला पुढं पुढे सांगत जातो, कसं झालेलं आहे, काय झालेलं आहे आणि पुढचं काय निर्णय आहे ते सांगत जाणार आहे. ठीक आहे, तर चला आता नाश्ता करून घेतो आणि लवकर आपण धंद्याला निघू, कारण आपल्याला लवकर धंदा करून कालचं थोडंफार राहिलेलं टार्गेट ते आज आज टार्गेट क्रॉस करून कालचं थोडंसं त्यात ऍड करायचं, म्हणजे दोघा दोन दिवसाचं टार्गेट कम्प्लीट होतं. हे अशा पद्धतीचं माझं नियोजन असतं धंद्याचं. तर तुम्हाला सांगत जाईल, तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा की माझा धंद्याचं रूल आणि रोजचं डेली रुटीन वगैरे हे सगळं कसं असतो काय नाही आणि प्लॅनिंग कसं असतो माझा, ते तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करा आणि मग मी तुम्हाला सांगेल. आज त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनेल पूर्ण त्या दिवशीच्या डेलीचं पूर्ण टोटली रुटीन असणार. ठीक आहे, तर आता मी नाश्ता करून घेतो. ठीक आहे, सुट्टी आहे ती. चला सर्व मित्रांनो, चला आता मी निघालो. वॉलेट हे आमचं उठलं क्रियांश, ते उठल्यावर सोबतच येत असतो आणि थोडस मला वेळ झालाच दुसऱ्या कारणानं. का हसते? चला जायचं, चल लवकर लवकर चला. रुमाल नको, रुमाल आहे. चला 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 चला, इकडे इकडे इकडं. हम्म हा चल. आता रिक्षा हो पहिला काल पाऊस पण पडलं होतं, तर आता कव्हर टाकलेलं सगळं भिजलं असेल आता ते परत. कारण पाऊस तर भरपूर आहे कंटिन्यू, तर साफ नाही करू शकत. थोडंसं उजडलं ना मग वॉशिंग करून घेतो.
आता निघालो मित्रांनो, बघितलं तुम्ही पाऊस बिऊस पडलो होता, कव्हर मध्ये सगळं पाणी वगैरे झालं होतं, सगळं काढून वगैरे थोडंसं हात वगैरे पुसून वगैरे घेतलं. तर आता सांगतो, निघून बाहेर आल येताच दोनशे साठ रुपयाचं अं, भाडं हुकलं ओलाला. बघू आता अजून बसी ना कुठले वाजे नाही, कारण आज काय एवढं शांत आहे मला माहित नाही, लवकर काढलोय का. झाले सव्वा सात वाजले तरी सुद्धा अजून काय वाजत नाही आहे. बघू लवकरात लवकर वाजलं तर सांगेलच तुम्हाला कुठलं होणार आजचा दिवस, कसं होणार आहे, आज टार्गेट पर्यंत जातो का नाही ते पण सगळं सांगत राहणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो आता त्यांचं असं झालं की विषय की त्यांना परत स्टेशनला जायचं होतं, तर मस्त भाडं झालं. आता अजून एक छोटंसं भाडं भेटलं स्टेशनला, काय नसतं म्हणून आलो, उभारलो आता वेट करतोय, बघू त्यांनी कधी येते. झालं पण ड्रॉप किती एक मोजून सात मिनिटात ड्रॉप झाला. सगळे म्हणतात रिक्षावाले छोटे छोटे भाडं घेत नाहीत, आपण नाही सगळे भाडं घेतो. चाळीस रुपयाचं भाडं होतं तरी घेतलं. झालं पण आता झालंय चहा प्यायचे टाइम, तर आता चहा पिऊन घेतो. ठीक आहे मित्रांनो, तर आता चहा घेतली, तर आता चहा प्यायचं कसं फ्रेश होतं नाही का चहा घेतल्यावर, म्हणजे अजून परत रपा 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 ट्रिप मारायला आपल्याला मोकळं होय. तर मित्रांनो परत परत कोरेगाव पार्क मध्ये आलोय. इथून गेलो तर हिंगणे खुर्दला म्हणजे सिंहगड रोडला. अं, परत आता तिथून इकडे परत मला रिटर्न लगेच लगेच भेटलं, तर लगेच आलो. तर आता येऊन परत थांबलो, आता परत बघूया कुठलं वाजतंय ते घेऊया. आणि सकाळी चहा पिताना मित्रांनो लय मोठा सीन झाला. अं, जिथं चहा प्यालतो टपरीवरती ते एक झाड होतं, झाडाच्या खाली गाडी लावली होती मी, आणि तो पण टपरी झाडाखालीच होती नाही का. तर ते पावसाने जे ज्या झालेलं असतो ना ते पूर्ण पावसाचं अं, फांदी, पाऊस पडल्यामुळे ते झाडाच्या फांद्या थोडे लूज पडलेले जातात, मग तुटाची शक्यता असते. आणि नशीब माझं एवढं मोठं की ते फां-, फांदे होते ना ते छोटे छोटे फांद्या होते, तर ते तुटून पडले. आजूबाजूला एक छोटीशी फांदी आपल्या गाडीवर पण पडली, एवढं काय काही झाले नाही आपल्या रिक्षाला. तर खूप मोठा अनर्थ ठरला सकाळ सकाळी. बापरे म्हटलं हे काय सक-, सकाळी परत बा काय ते म्हणतात ना, अं, काय ते मन आहे बाबा, मला पण लक्षात येईना. तेरावा महिना आणि काय तसं तसलं काय तर विषय आहे, तसं काय तर झालं. दुष्काळात तेरावा महिना असं झाल्यासारखं झाला. तर म्हणलं बापरे, म्हणलं लय लवकर वाचलो, नशीब आपला, आपले कर्म चांगले आहेत म्हणून आपलं काय नाही झालं, राहून गेलं ते. चला म्हणलं पहिलं तिथून लगेच काढलं ते, असे असे विषय थोडस झालं होतं. ठीक आहे, बसलो आता बघू दुसरं कुठलं पडतं ते पण घेऊन निघूयात. तर मित्रांनो आता फायनली मी तो वाकडचा फिनिक्स मॉलमध्ये, फिनिक्स मॉल आहे ना इथे आलो, नवीन ते झालेलं आहे, तिकडे बघू शकता तुम्ही त्या साईडला नवीन झालेलं आहे. तर इथं कम से कम मी एक दोन महिन्यानंतर तर इथं या ठिकाणी दोन महिन्यानंतर तर आलो होतो. याच्या आधी काय झालं होतं, एवढं उशीर बसलो होतो की एक पण ट्रिप नव्हते इथं या ठिकाणी. तर मग आता आताही वाजत नाही, आज सगळे ते चाळीस ते चाळीसच वाजू लागलेत, कारण ते पण घ्यायला काय नाही, दोन किलोमीटर पिकअपला जायचे म्हणे, मग परत एक किलोमीटर सोडायला जायचं म्हणे, त्यासाठी तीस रुपये आपल्याला परवडत नाही ते चाळीस रुपयाला. त्यासाठी आता आपण आता मी ऑफलाईन गेलोय, जेवण करणार आहे. जेवण करून एखादा किलोमीटर दोन किलोमीटर लांब जाईल, तिथून काय होतं बघायचं, मग आपण पुढचं बघू टार्गेट करायचं कसं काय होईल. आज मला वाटतं होईल टार्गेट. आता जेवण लगेच करून घेतो, कारण सकाळ आपण लवकर आलेलो आहे, त्यासाठी जेवण लवकर केलं तर लवकर पोटाला पचलं जातं, कारण घरी गेल्यानंतर लगेच आपण जेवण करतो आणि झोपतो. ठीक आहे, तर त्यासाठी चला आता जेवण करून घेतो. मित्रांनो जेवायला हे सुकं पिठलं म्हणजे बेसन आणि चपात्या, हा माझं आवडतंय बरं का. तर खूप दिवस झाले खाल्लो नव्हतो, मी स्वतःच सांगितलं की मला आज बेसन खाऊ वाटायला लागलाय तर बनवू शकतेस का? ती म्हणली माझी बायको कधीच नाही म्हणत नाही, तर बनवली. तर आता जेवण करतो. या जेवायला मित्रांनो, जेवण केल्याशिवाय डोकं पण फास्ट चालत नाही, नाही का. कधी भेटतं का नाही आता इथून जेवण झाल्यानंतर आता आपल्याला बघू शकता कंटिन्यू कंटिन्यू बघा कंटिन्यू वाजलेत, पण आपल्या घरा साईडचं वाजेना, त्यासाठी गप बसलोय मी. आत्ता वाजलो होतं, मुंडव्याचं होतं, मुंडवाचं बसलं नाही, मधून उभे राहिला बघा, असं मधून मधून येतंय असं मध्ये त्याच्या मागं उभे आपलं ओला वाजलं होतं, पण ते नाही घेऊ शकलो मी, कारण की ह्यो मध्ये आल्यामुळं ते निघून गेलं. आता बघू आता कुठला लवकर येतंय, का होतंय, कसं येतंय. टार्गेट तर संपलेलं आपल्याला, मग आपल्याला आता इकडे जायचंच नाही, दुसरीकडे जायचंच नाही आता आपल्याला. तरी पण आपल्याला आपल्या साईडचंच भेटीना अजून, आपल्या साईडचं बघायला लागलोय. आपल्या साईडचं भेटलं तर लगेच निघणार आहे आपण इथून. एकवीस चिंचवड मग असे दोनशे आठशे रुपयाचं होतं, पण कोणी घेतलं नाही. आहे का हो का, आहे का कुठलं बुद्रुक, वडगाव बुद्रुक. पण आपल्याला तिकडे जायचं ना बघा, असं झालं होतं. त्याला मारोस तर तो निघून गेलो होता. आहे का किती भाडं आहे ते. बस ना बस ना, आपल्याला जायचं कुठं पाषाण, पाषाणला नाही जायचं आपल्याला. तर असं बघू आता एवढ्यात कुठलं तर आहे पटकन. आधी मी व्हिडिओच्या नादात माझे जायचं कुठं तरी, म्हणून आधी मी पहिलं अं, माझं बघतो कुठलं भेटतंय का ते घेऊन निघून जातो. घरी गेल्यावर सांगतो तुम्हाला पोहोचलो किती वाजता, ठीक आहे.
तर सॉरी मित्रांनो, लय उशीर झाला, डायरेक्टली घरी आलो, चाललो. कारण बघा तेवढं सगळं केळी, तेवढं हे Pune पिशवी, आज थोडंसं बाजार होता, थोडं सगळं बाजार करूस तर उशीर झाला आणि कंटिन्यू ट्रिप पडले. तर मग लवकर लवकर मला सगळं आवरावरी करावं लागलं, म्हणून मला शूट करता आलं ना. तर आता फायनली घरी आलो, चालल्यावरती. तर आजचा असा होता दिवस आणि आपण टार्गेट पण कंप्लीट करून क्रॉस केलेला आहे. तर बरं झालं आजचं, थोडं बरं वाटलं म्हणून थोडंसं शॉपिंग म्हणजे हे सगळं सामान घरचं घ्यावं लागलं. तर तुम्हाला असं कसं वाटलं कमेंट करा आणि आपलं बोला नाही वरती लई आहे ना, त्यामुळं फिफ्थ फ्लोअरला आपलं राहायला मी, त्यामुळं लिफ्टची अजून सोय नाही आहे. ठीक आहे, चला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू उद्या.